नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. वेळ आहे रात्रीची, वाजलेले आहेत पावणे दहा आणि मी भाकऱ्या करते इथं. हे बघा माझी भाकरी बघा, टम्म फुगली मस्तपैकी आहे ना. आता दुसरी भाकरी राहिली, शेवटची आहे एक. आता रताळी भोपळा टायगरलाच उकडलंय आणि त्यामध्ये थोडीशी कलेजी पण टाकणार आहे. आज आमच्या इथं चिकनचा बेत आहे आणि आमच्या इथं आज आलेले आहेत प्रमुख पाहुणे. तर ते प्रमुख पाहुणे इथे बघा काय करतायत. प्रमुख पाहुणे हसायला लागलेत. तुम्ही ओळखा कोण आहे? अंजली. <laughs> तर ती तिच्या भावाला पुसत आहे. यांनी तिला आता त्याला आता धुतलंय टायगरला स्वच्छ एकदम मस्तपैकी. आणि टायगर पण बहिणीकडून चांगली <laughs> सेवा करून घेतोय. आला आणि डायरेक्ट या चादरीवरती झोपलाय. टायगर आला आणि या चादरीवर डायरेक्ट झोपला.
असं पुसायचं ही. हे बघ,
तर ते मला म्हणत होते की पुस पुस पुस. अंजू बसलेली माझ्या बाजूला, तर म्हणते मी पुसते मी पुसते माझ्या भावाला. आणि भाव आणि भाव मस्त अस्वलीसारखा झोपून घेतलंय.
दोन दोन माणसं पुसतात.
पुसा, <laughs> दोन दोन माणसं पुसायला त्याला.
अरे दिवसभर रेतीत मातीत सगळं नाका तोंडात जात असेल, ऐकत पण नाही.
सिमीट बिमीट मग किती
पुसा तुम्ही.
हं?
एवढं पुसायला लागतं.
पाय बी अगं मग हे बघ हे बघ लय रेती बिती.
मग किती रेती माती असती. हं?
आता त्यांनी चांगला धुतला, परत त्याला चांगलं सगळं धुवून घ्यायला लागतं.
परत इन्फेक्शन नको व्हायला कसलं.
शॅम्पूने धुतो शिवाय आम्ही बरं का त्याला. असं नाही की शॅम्पू पायाला लावून, म्हणजे पूर्ण शॅम्पूने रोज धुवत नाही, फक्त पाय वगैरे असंच तेवढंच धुतो फक्त.
अरे हो. हे?
ही खूप दिवसांनी आज आली, म्हणजे आलेली मध्ये एकदा ह्याच्यानंतर भाऊबीजच्या नंतर आलेली ना का एकदा, त्याच्यावर आज आली. तर ती आजारी आहे. आजारी म्हणजे तिला आता क्लायमेट बदललाय, सर्वच आजारी आहेत, आम्ही पण आजारीच आहोत.
पाय दे इकडं, काय झालं तिला आजारी आहे.
आम्हाला पण सर्दी खोकला वगैरे सगळं चालूच आहे.
इकडे पाय हे कर रे.
भाकरी मी आता पलटते बरं का, एक हाताने भाकरी पहिले पलटून घेते.
सो आता मी जाते बर का.
काय
आता मी जाते.
आता तू जाते
येस, आता मी जाते आणि नंतर येते.
नंतर येते, म्हणजे आता डायरेक्ट एक महिन्यानी येते. पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी डायरेक्ट. हा का पुढच्या महिन्यात नाही, पुढचा महिना पण नाही अजून, डिसेंबर आहे ना.
मला दोन लाईट दिल्या,
हां
डिसेंबरला तूच येशील आता घरी.
एक माहिती आहे मला नानांनी दुकान बनवलं ना माझं.
अरे हा अंजीचा बड्डे दाखव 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 दाखव, कशी कशी नाचते,
ये
कशी कशी डिसेंबरला कशी काय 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 कर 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 जरा कर, कशी नाचत होती.
झालं झालं, एकदाच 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 एकदा.
झालं एकदा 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 नाही परत दुसरा दुसरा दुसरा. हिला सर्वांनी सांगा मला येऊन बिचारीला, मी गरीब झाले एकतर, मी झोपडीमध्ये राहते आणि हे लोकांना माझी परिस्थितीसुद्धा कळत नाही. मी आता झोपडीत राहते, मी आता बंगल्यामध्ये नाही राहत, मी आता गरीब झालेली आहे.
हम्म. अच्छा.
तर मला येऊन जरा भेटावं, काय करावं. अंजीची मम्मी आवाज देते बरं का.
आले आले.
हां आम्हाला इथं काय नाही, खिडकी बिडकी आमची एकदम, आमची खिडकी एकदम टॉपला आहे बरं का, त्यामुळे आवाज पटकन येतो. रात्रभर तर कुत्रे झोपू देत नाही. तुम्हाला देतात का झोपून?
नाही, वरती आवाज, वरती आवाज नाही, खाली येतो.
तुमच्या इथं मग साक्षी पण मला बोलत होती की अगं ताई एवढे आहेत ना, रात्र रात्रभर म्हणते नुसती ओरडत असतात.
मी चालले, मी चालले.
चालली बरं, जा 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 जा, बाय.
Bye bye.
साक्षी पण मला सांगत होती, अंजूची वहिनी, की आणि खरंच एवढे कुत्रे त्रास देतात ना रात्रीचे, भू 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 भू, येडा येडी, आणि ते खालचे सगळे येतात त्यांना मारायला, त्यांची भांडणं असतात रात्रभर. आणि त्या पत्र्याच्या रूममध्ये ना आम्हाला सगळा आवाज स्पष्ट येतोय सगळीकडून, एकदम असा बाहेरचा पटकन येतो रात्रभर जागा. तो समीर तो एवढा वैतागलाय, म्हणतो तुझ्या एका तरी कुत्र्याला ना मी आता मारणार, खूप मारणार. म्हणलं नको रे, त्या दिवशी म्हटलं नको रे समीर, असं नको करूस. म्हणतो काय करू, तू तू ठेवलीस सगळी इथं पाळून आणि इथं मला त्रास, मला झोप नाही मिळत रात्री रात्रभर. तो खरंच रात्रीचं एक एक दीड दीड वाजता उठतो आणि बाहेर जातो, तीनला चारला सुद्धा कधी कधी उठतो आणि बाहेर जातो, सगळ्यांना हाकलून लावतो. आणि तरी पण ते थोडा वेळ जातात, परत येतात. आम्हाला झोप लागते, आता काय करायचं, जाऊ द्या, थोडे दिवस काढायचेत कसे तरी, पण त्याला सहन होत नाही ते. तो मला सारखा आज तरी आज तुझा येडा गेला म्हणतो, आज तो येडा गेला कामातून. आणि तो येडाच खरंच लय त्रास देतो, रात्रभर भुकत असतो, पण बिचारा संरक्षण करतो, तो भुकतो. त्याच्यामुळे इथं आजूबाजूला कोण फिरकत सुद्धा नाही. तसे आमच्या घराचे सगळे कॅमेरे चालू आहेत, आम्ही सगळे कॅमेरे सगळे चालू ठेवलेले आहेत. तर त्यामुळे काय भा म्हणजे वस्तू सामान कुठे जाण्याची शक्यताच नाही हरवायची किंवा कोणी चोरून घेऊन जाण्याची. गेलं तरी आम्हाला लगेच ते दिसल. पाच कॅमेरे आम्ही सगळे लावलेले आहेत, तो एक मोठा आम्हाला आधार आहे, त्यामुळे त्याचं टेन्शन नाही आहे कॅमेऱ्यांचं. कॅमेऱ्यांमुळे मला हे होणार नाही, माझं सामान कोण चोरीला घेऊन जाऊ शकत नाही. पूर्ण पसारा आहे, पूर्ण पूर्ण अख्खा मैदानभर माझ्या घराचा सगळा, अगदी ए सी सुद्धा घरातली मी तिकडे सगळ्या अशा सु टाकून दिल्या, टाकून म्हणजे ठेवलेल्या आहेत असं आहे. त्यामुळे टेन्शन नाही कसलं. पण हे रात्रभर अशी उळतात ना खूप खूप, आणि मग त्यांचा आवाज ऐकला की मग हा पण उठून लगेच जागा होतो आणि लगेच बसतो. पण तो सुमित असतो बाजूला त्याच्या झोपलेला, त्यामुळे सुमित आपला दाबून त्याला परत झोपवतो असं आहे. तर चला आता जेवण बनवायचे आहेत. माझे पिठांचेच हात आहेत, हे बघा पिठाचे हात आहेत. झंपाली माझी तागुली, तागुली माझी बाबुली, आले माझ्या बाबुलीला का झाली, बाबुलीला थंडी वाजली, बाबुली आता मतू मतू झोपाली.
त्याला पुसलं नाही ग बरोबर त्या साईडने.
नाही तो असा खाली झोपलाय ना, मग त्याला खालच्या साईडनी तो ऑटोमॅटिक सुकला जातो त्या चादरीवर, पण तरी पुसणार.
कधी पुसणार?
आणि टायगरची केस बघा कशी मेंढरावानी झाली ते बघा, हे ना, थंडीमुळे आणि सिमेंटमुळे सारखं धुवून धुवून धुवून, सारखा सिमेंट सारखा सिमेंट.
थंडीमुळे.
तर असं त्याला धुतला ना की व्यवस्थित की मस्तपैकी माझी बाबली झोपते बघा कसं झोपला आता. डोले उघडून बघतोय, एक पोंगा डोला उघडून बघतोय. आता झोपल, पेंगलाय पेंगलाय, पण गाडीचा आवाज आलाय कोणाचा तरी.
आता माझा बाबुली जेवतोय. बाबुली उठतच नव्हती है ना. व्हिडिओ चालू करायला पाहिजे होता मगाशी. असा गार झोपलेला ना, किती आवाज दिले तरी उठतच नव्हता. मी म्हटलं काय झालं टायगरला, तिथं इथं झोपलेला ना, इथं चार्जिंग ला लावलेला मी हे चार्जर, त्या चार्जरची वायर त्याच्या अशी टच झालेली. मी घाबरली, म्हटलं याला काही शॉक वगैरे लागला का, का का उठत नाही. नंतर बघितलं तर बाबा एकदम गार झोपलेला बिचारा. त्याला एकदम गार वाटलं ना धुतल्यावरती, रोज असंच करतो, एकदम झोपून जातो, दिवसभर झोपत नाही जास्त, थोडीशी थोडीशी झोप असते त्याला. आज आम्ही सगळे एवढं दमलोय ना.
एसी मध्ये चांगला झोपायचा.
हा ना, एसीपेक्षा भयानक इथे एसी चालू झालेली आहे.
एसी असती ना,
थंडी एवढी पडले ना आता संध्याकाळी चारच्या नंतर तर एवढी थंडी, हा ना, सगळं उघडं उघडं झालं इथून.
हे सगळं ओपन आहे, इकडनं उघडं.
मी यांना म्हटलं मी टायगरला घेते आणि आईकडे जाते, तर हे बोलतात अर्धवट माझी साथ सोडून चाललीस काय तू, असं काय करायला लागलीस. आता आम्हाला एवढा कंटाळा आलाय ना या झोपडीमध्ये, खूप कंटाळा यायला लागलाय मला. तर आता महिना झाला, उद्या तेरा तारखेला एक महिना बरोबर झाला आणि या माणसाने काम वाढवलंय सगळं जास्त करून.
हम्म.
यांना उद्योग नव्हता, काम माझं बरोबर चाललेलं. म्हणजे कसं होतं, मी बोललेली लोखंडामध्ये करूया, पण यांचं ते नाही, सेंटरिंग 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 धरलं,
सेंटरिंग का धरलं त्याचं पण काही कारण असेल.
कारण असेल.
जमीन आहे संपूर्ण कचऱ्याची, त्याच्यामध्ये संपूर्ण प्लास्टिक आहे, डोंगराळ भाग आहे आणि असा मुरुम नाही खाली की कडक का त्याच्यावरती लोखंड उभा करू शकतो. मग लोखंड तक धरल आणि लोखंड खालून उभं करायचंय जमीन लेवलच्या फ्लोरिंगच्या एवढं खाली. तर फ्लोरिंगची माती जी येणार ती लोखंड फेकलं जाणार बाहेर आणि त्याच्यावरती आपल्याला हाईटला जवळजवळ डबल हे करायचं आहे, एक माळा चढून वरती ओपन टेरेस म्हणजे दोन स्लॅब पडणार आहेत. मग ते लोखंडाचं कामच नव्हतं. तुम्ही किती मोठे लोखंड वापरले असते तर ते काही कामाचे नव्हते. आणि फुकट पोरं पुढं भविष्यात आपल्याला त्रास नको परत कारण कारण सेंटरिंग.
आणि आता जो तो कॉन्ट्रॅक्टर येतोय ना, तो एवढंच बोलतोय की शंभर वर्ष तुमच्या घराला आता काही बघायला नको, एवढं भारी काम केलंय तुम्ही.
आता आम्ही शंभर वर्ष जगतोय का मरतोय?
आणि हे म्हणतात आम्ही शंभर वर्ष जगतोय का, पहिले आमचीच उमर झालेली आहे आता, हाफ सेंचुरी झालेली आहे आमचीच, आणि शंभर वर्ष आम्हीच जगतोय का काय असं आहे.
हे समीर समीर ते पडलं बघ, समीर ते पडलं बघ, ते सरकव सरकव जरा.
तर टायगर, ए बाबू थांब, जेवली ग माझी बाळ, जेवली, सगळं जेवलं. आज त्याला भोपळा आणि त्याचं फेवरेट होतं ना रताळं, त्यामुळे मस्त जेवलाय ना. मागात पण बघते ना मी त्याची ही पूर्ण कंबर आत गेलेली इथून पूर्ण. म्हटलं टायगर बारीक व्हायला लागला का काय, आज त्याला जेवण जास्त दिलं, चांगलं चाटून पुसून जेवलाय पोट भरून आता, आहे ना असं. आणि खरोखर आमची जमीन आहे ना, आम्ही जिथे राहतो तिथे संपूर्ण पहिले काय होती, कचरपट्टी.
डोंगराळ भागात किती कचरा कुठेही फेकायचे
डोंगराळ भाग होता पहिले, आणि तेव्हा ना इथं आम्ही जिथं राहतो ना पूर्ण खड्डा होता आणि तिथं अख्ख्या विभागातील सगळी लोकं इथे येऊन कचरा टाकायची, म्हणजे डम्पिंग झालेलं आहे सगळं, डम्पिंग ग्राउंडच थोडक्यात म्हणावं तर डम्पिंग ग्राउंड होतं, पण तिथं डम्पिंगची विल्हेवाट लागायची नाही, असं झालेलं.
लोक. जेवला जेवला बाळा, जेवला, दाखव दाखव. अरे वा, good boy good boy good boy good boy.
डम्पिंगची विल्हेवाट लावायची नाही, फक्त कचरा कचरा कचरा. तर जेवढे खड्डा जेवढा खणला ना खाली तो बिगारी सॉरी कामगार, तो कामगार आहे ना पूर्ण खाली गेलेला, पूर्ण एवढा गेलेला, पाच फूट खाली खोदलं, पाच फूट खाली तो खोदतोय, कुठून साडी निघतोय, कुठून ब्लाऊज निघतोय, तो कुठून फ्रॉक निघतोय, असे म्हणजे कपडेच भेटत चाललेत, कपडेच भेटत चाललेत, सगळ्या चिंध्या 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 अशी जमीन होती, पूर्ण चिंध्याची जमीन, प्लास्टिक कचरा जो होतो, म्हणजे पूर्वीच्या काळी किती लोक कित्येक वर्षापासूनचं ते असेल कचरा, असं ती जमीन पूर्ण तेवढी होती, त्यामुळे ती जमीन बरोबर नव्हती हे ना.
जेवला तो बोललाय ए तो कपडा दे का जरा, कपडा दे इकडे टायगर, याला लघवी करू दे जरा, याला पुसू दे वरनं.
टायगरला पुसतायत, अहो नको बाहेर आता,
अगं जाऊ दे जरा जेवण पण.
सू करून आलाय का तो बाबू, पाणी देते थांब.
हा नको थांब, इकडे बोललंय
हा तर मी काय म्हणत होती, तर अशी जमीन होती पूर्ण ना, त्यामुळे ना ती जमीन निचा पाया आहे ना तो त्या जमिनीचा पाया, म्हणून तो जास्त डीप घ्यावा लागला आम्हाला, नाहीतर मुर मुरूम अशी लागलेलंच नव्हतं त्या जमिनीला. शेवटी शेवटपर्यंत जेव्हा खोदला आम्ही पाच फीट खाली गेलो तेव्हा कुठे चांगली माती मिळाली त्याच्या, म्हणजे त्या जेवढ्या तेवढा कचरा काढून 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 मग ती माती मिळाली. म्हणून आमच्या सेंटरिंगला वेळ गेला, जमीन खोदण्यातच आमचा जास्त गेला.
आज जवळजवळ एक महिना पायाचंच काम चाललंय.
एकच महिना आमचा पायाचंच काम चालला. तर पण पा आम्ही काम एक महिना, हा दोन महिन्याचा एखादा कॉन्ट्रॅक्टर असेल तर त्यांनी दोन महिने लावले असते, पण आम्ही त्या बिगाऱ्यांची बोलून बडबड करून प्रेम प्रेमाने बोलून कसं बसं करून करून जास्त कामगार लावून असं करून ते काम एवढं उचलून घेतलं आम्ही एक पंधरा दिवसात. आणि त्याच्या आधी तर तुम्हाला माहिती आहे तेरा तारखेपासून आमचं शिफ्टिंगचंच चाललेलं आहे, इथे झोपडं बांध, त्याच्यानंतर हे, त्याच्यात आमचे सहा पाच सहा दिवस त्याच्यामध्येच आमचे गेले, असं झालं, म्हणून वेळ झाला. आता टायगर जेवलाय तर तो काय बाहेर जाणारच नाही, तर त्याला तर झोपायचं आहे तिथं. बोपा बाबू बोपा, तो जाणारच नाही बाहेर. बाबा बाबू पाणी पियायची नाही, पिणार पाणी. त्याला जेवणानंतर ना पाणी लागत नाही, कारण त्याच्या जेवणामध्ये मी भरपूर पाणीच देते त्याला. असं सुक्कं सुक्कं तो जेवत नाही, त्याला पाणी पाहिजे एकदम एकदम. तो असा ड्राय खात नाही जेवण, है ना, एकदम वॉटरिंग लागतं त्याला जेवणामध्ये जास्त.
काय करायचं, झोपायचं तुला, फिरून यायचे, चक्कर मारून यायची, लघवी करून परत पाय धुवायला लागतील,
नको नको नको, आता तो तो जाणारच नाही, तो तिकडे कोपऱ्यात जाऊन बसणार आता.
परत पाय धुवायला लागतील. बसू दे, वरती नको येऊ, वरती नको,
बोपा वलती नको, वलती नको, खाली त्याला खाली काहीतरी पाहिजे, तर मी आता त्याला तिथं अंथरून टाकते. हा बाबू, मग अंथरून टाकली ना मग बोपाली, हा पेंग आलेली आहे, तर त्याला अंथरून टाकते जरा, उचलू दे मला जरा.
झोप तुझ्या डोळ्यावर झोपायचं, वरतून यायचं एकदम. थांब जरा,
आता उचलून घेते सगळं पसारा आणि त्यानंतर मग टायगरला मस्तपैकी हे टाकते. थांब टायगर, हा तुम्हीच जेवायचं बाकी आहे अजून. या झोपडीमध्ये आमच्या घुशी चिचुंद्री सगळ्यांचा रहिवास चालू झालेला आहे आता, सगळ्यांचाच. घुशी कुठून येत आहेत, घुशींची पिल्लं कुठून येत आहेत, चिचुंद्र्या कुठून येतात. आज त्या पलीकडचा सगळा पसारा होता, जी भांडी ती शेडमध्ये नेऊन टाकली. असं म्हणजे चालूच आहे. त्याचा जरा जरी वास आला की हा लगेच जागरूक, मग याला तीक्ष्ण वास लगेच, हा जागरूक होतो लगेच, असं आहे.
याला लय तीक्ष्ण वास येतो.
ते बघ आता पण वास घेतोय बघा, कुठं काय येतंय का काय असं आहे.
ए
तर बाबुली मी अंथरून टाकते तुला इथं.
थांब जरा,
टायगरचं इथं मी त्याला मॅटिंग टाकून देते, मग झोपलतो व्यवस्थित आहे ना बाबू.
त्याची पेडिग्री संपली का त्याची?
थांब, तेवढी झाडू दे, तेवढी थांब जरा.
पेडी पेडिग्री संपली, आणायला सांग, पाठवू उद्या पेडिग्री.
हा हा पॅटिगली थांब बाबू, पॅटिगली पॅटिगली बोलायचं त्याला, पॅटिगली पॅटिगली बाबू बाजी.
हां पेडिग्री. काय वास घेतो, काय दिसतंय तुला? काय रे, काय आहे? थांब थांब, टाकू दे खाली.
थांब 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 थांब,
थांब थांब थांब, इकडे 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 इकडे,
हो बाजूला हो, चल बाजूला, उठ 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 उठ, go back go back go back go back, very good.
उठ बाजूला.
थांब थांब थांब, अरे इकडे ओढू दे, तू मागाव पहिले, मागाव जरा, थांब.
चला चला, ये इकडे चल, माटी पाठी जा.
अरे थांब ना, लय झोपायची घाई लागले बाबा, थांब जरा, इकडे या, चल या या या.
चल ये, चल ये, ये जा, झोपा झोप.
हा जा झोपा आता, झोपा, अंथरून टाकून दे, म्हणतो मला झोपायचंय. हा झोप आता, जाऊ दे मग, बोप बोपून घे, चल
हा घे, झोप झोप चल.
झोपा. अंगावर टाकू दे त्याच्या, थांबा जरा. त्याची चादर काल नव्हती तर मी माझी चादर त्याच्या अंगावर टाकली. इकडं हो असं जरा एकदम चिटकून.
नंतर ना तो उशीवर डोकं ठेवून झोपतो त्याच्या.
हा ना जरा उशी शुभेच्छा.
कोणाच्या? सुमितच्या. हा
हा झोपा मस्त. पोरग झोपलंय गारटून गारटून गुरटून झोपलंय है ना.
गुडपून गाडपून
आमचं अंथरूण नाही अजून, पण त्याचं अंथरूण पहिले टाकावं लागतंय मला, असं आहे. चला मित्रांनो, आता आम्ही पण झोपतो. पहिले पसारा हा ना दिवसभर जमायला होतं, झोपायला मिळत नाही.
दमतो दिवसभर.
आता काय करते, सगळं झाडून झुडून घेते आणि मग त्यानंतर अंथरूण टाकते. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर, हाईप आणि सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय.